नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील गीते व्यंकटेश ॲग्रो मॉलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपण आज आलेलो आहोत सुगाव फाटा या ठिकाणी टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. व्हरायटी आहे आर्यमान. या प्लॉटचा व्हिडिओ मी तुम्हाला मागच्या वेळी देखील दाखवलेला होता. आजच्या पद्धतीमध्ये काल ह्या प्लॉटचा एक चौथा तोडा झाला आणि चौथ्या तोड्यामध्ये एक ऐंशी कॅरेट्स निघाले आणि एक संगमनेर या ठिकाणी आज तारीख आहे अकरा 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 नोव्हेंबर. आणि सांगायचं कारण असं आहे की आजच्या दिवशी ह्या आपला जो टॉमॅटोचा प्लॉट आहे याला एक चमक चांगली होती, फळाला साईज चांगली असल्या कारणाने हायेस्ट माल आपला संगमनेरमध्ये पाचशे एकवीस रुपये कॅरेट्सने आज आपला गेलेला आहे. म्हणजे खूप आनंद वाटतो की आपला माल एवढ्या चांगल्या क्वालिटीने विकला जातो. आणि महत्त्वाचं कसं की शेतकऱ्याला देखील रेट चांगले मिळाले तर शेतकऱ्याला देखील काम करण्यास हुरूप मिळतो आणि शेतकऱ्याचे देखील पैसे होतात. आमचं सांगण्याचं व्यंकटेश ॲग्रो मॉलचं तंत्रज्ञानाचं नेहमी ध्येयच असं राहिलेलं आहे की शेतकऱ्यांचा माल पिकला पाहिजे, शेतकऱ्यांचे पैसे झाले पाहिजे, याच्यावरच आपण आतापर्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आलेलो आहोत. मित्रांनो, आपण जर बघितलं तर हा चौथा तोडा झालाय. जर आजचं जर कंडिशन बघितली प्लॉटची, तुम्ही बघा आज हा शेंड शेंडा बघा वरच्या कंडिशनला शेंड्याला देखील चांगल्या पद्धतीने सेटिंग आपण चालू आहे बघा. परत कळी देखील वरती शेंड्याला निघालेली आहे. कारण आपण जेवढं फळ आतापर्यंत धरलंय आपण त्याच्यावर थांबलेलो नाहीये. नवीन शेंडा जो निघतोय त्याचं फळ कसं सेटिंग होईल यास देखील यासाठी देखील आपण प्रयत्न करत असतो. तुम्ही बघा वरचं शेंड्याला एकदम चांगल्या पद्धतीनं माल सेट झालेला आहे आणि वरती शेंडा कसा चांगल्या पद्धतीनं चालू राहील याच्यावर देखील आपण भर दिलेला आहे. आता थोडासा धुकं दव पडतंय त्याच्यामुळे थोडासा स्पॉटचा प्रॉब्लेम होतोय, पण आपण याला मागची फवारणी एक मिराविस डिओची प्लस कवचची मारलेली होती, त्याच्यामुळे एकदम हा प्लॉट टिकून आहे, सुंदर कंडिशन आहे. प्लॉटची स फळांची साईज पण आपल्याला चांगली आहे. मला सांगायचं असं आहे की जर आपला पहिल्या टप्प्यामध्ये माल सेट झालाय त्याच्यावर आपण थांबायचं नाही, पुढच्या वरती जरी जे सेटिंग निघ फुल निघतंय ते सेटिंग झालं पाहिजे, याच्यासाठी काम केलं पाहिजे. अजून मला मी वारंवार एखाद्या गोष्टी सांगण्याचं कारण का आहे, अपडेट देत आहे का, काही ज्या ग्रेड अशा आहे मार्केटमध्ये की त्या जर आपण वापरल्या तर आपल्याला त्याचा फायदा चांगल्या पद्धतीनं होतो. आता जर आपण बघितलं तर ह्या प्लॉटला आपण काही पूर्वी महाधनच्या ग्रेड दिल्या होत्या, हायपाचा सोर्स होता. त्याच्यानंतर आपण आता आत्ताच्या सद्यस्थितीमध्ये आपण राकाल्डो कंपनीच्या ग्रेड ह्या प्लॉटला दिलेल्या आहे. त्यांची झिरो नऊशे चाळीस असेल, अतिशय सुंदर अशी ग्रेड आहे, आपण साईजसाठी दिली होती आणि साईजसाठी दिली होती तर आपण साईजसाठी बघा चांगला प्रभाव आपल्याला आहे इथे, साईज खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला होताना दिसती. कारण असं आहे का नऊशे चाळीस ही जी आहे हिचा सोर्स जो आहे स्पेनचा सोर्स आहे, पी एच देखील प्रॉपर मेंटेन आहे, त्याच्यामुळं ह्या ज्या ग्रेड आहेत अतिशय सुंदर पद्धतीनं काम करत आहेत. मित्रांनो, मला ह्या व्हिडिओमध्ये ह्या ग्रेडचं मेन्शन करण्याचं कारण असं आहे की ह्या ग्रेड आपण देखील वापरल्या पाहिजे की जेणेकरून आपला कुठं फायदा होईल आपण याचा विचार करणं गरजेचं आहे सद्यस्थितीमध्ये. कारण कसं आहे, प्लॉटला फळं लागली जर पण पुढची परिस्थिती कशी की आपल्याला साईज पण चांगली होणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण चांगल्या कंपन्यांचे प्रोडक्ट आपण वापरणं गरजेचं आहे. आता आपण हे त्याच सरीत न बघता शेजारच्या सरीत इथंही बघा आपण शेंडा आपला व्यवस्थित एकदम, म्हणजे असं एकाच ठिकाणी नाही, प्रत्येक ठिकाणी आपला शेंडा व्यवस्थित चालू आहे, फुलं पण निघत आहे, फळाची सेटिंग पण वरती व्यवस्थित पद्धतीने होत आहे. हेच आपलं याचं यशाचं गमक एवढंच आहे की मी वारंवारच सांगतो या वर आपल्या व्हिडिओमध्ये की आपण अन्नद्रव्य योग्य अन्नद्रव्याचा वापर करतो, त्याच्यानंतर योग्य वेळी योग्य बुरशीनाशकांची निवड करतो, योग्य कीटकनाशकांची निवड करतो, म्हणून आपल्याला हे आत्ताचे रिझल्ट आपल्याला अतिशय उत्तम पद्धतीनं दिसत आहे. मला मित्रांनो एवढंच सांगायचं आहे की आपण आताच्या सद्य परिस्थितीमध्ये जे आहे ना, योग्य तंत्रज्ञानाचा वापर करा, जेणेकरून आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला कशाची कमतरता जाणवणार नाही. मित्रांनो, अजून याच्यासोबत मला एक सांगायचं होतं की एक आपण मल्चिंग देखील ह्या प्लॉटला वापरलेला होता. पहिला पूर्वी मल्चिंग आवाना कंपनीचा मल्चिंग आपण वापरलेला आहे. आवाना कंपनीचा मल्चिंग देखील अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला ह्या मल्चिंगचे दिसलेले आहेत. एकदम क्वालिटी चांगली, एकदम प्रॉपर आहे, कुठेही फाटलेला दिसत नाही. आज तीन महिने होऊन गेले तरी मल्चिंग आपल्याला जसाच्या तसा दिसत आहे. म्हणजे आपण सगळ्या गोष्टींवर याचा भर दिलेला आहे. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, आता मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलंच होतं की आपण या बारा तोड्यानंतर याचे ॲव्हरेज किती गेलं आपण त्याला मी तुम्हाला नक्की परफेक्ट सांगणार आहे. आज चार तोडे जरी गे गेलेले आहेत आपले तरी पण माल आपल्याला कुठेही बघा आपण मालाला कमतरताच जाणवत नाही, प्रचंड माल आपल्याला सेट झालेला दिसतो. आपलं टार्गेट आहे याला तीन साडेतीन हजार कॅरेटच्या पुढं आपल्याला जायचंच आहे. आपण बघा व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघा इथंही आहे, आपल्याला याची साईज करायची आहे. खूप चांगला असं आपल्याला फळ लागलेलं दिसत आहे. आपण या पुढेही बघा इथं जर बघितलं तर आपल्याला असंख्य फळांचीच संख्या दिसते. आता आपल्याला फक्त याच्यावरती साईजवर काम करायचं आहे आणि साईजवर काम करून देखील वर जे फळ निघ फुल निघणार आहे ते देखील आपण सेट करणारच आहोत. आपण हे बघा, हे जर याच्यात बघितलं तर ही कळी ही आपण सेटच करणार आहोत याला पूर्ण पद्धतीने असं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढी माहिती आपण पुरेशी आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच आणखी नवनवीन माहिती जाणून घेऊयात. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.